गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. तर आज 2-3 दिवसाच्या ब्रेकनंतर ब्लॉग स्टार्ट करते. तर <laughs> मुद्दा असा आहे की मी आता माझी तब्येत एकदम आता मस्त आहे, एकदम टणटणीत आहे. तर चला आता उठले मी सकाळी लवकर आणि सकाळी माझी फरशी झाडून वगैरे सगळं झालं वरच्या रूममधलं. आता मी खाली जाते आणि खालचं काम आवरून घेऊ आपण. तर ती गेला आंघोळीला, तर तो आंघोळीवरनं यायच्या आधी नाश्ता रेडी पाहिजे. तर आपण खाली जाऊ पटकन, वेळ वाया न घालवता आम्ही त्याच्या नाश्त्याची तयारी करू. 4-5 दिवस झालं माझं चाललंय की मोदक बनवायचे, मोदक बनवायचे, पण मला काही मोदक बनवायला मुहूर्तच लागत नव्हता. आज मी बनवणार आहे मोदक, म्हणजे आत्ता नाही बनवणार आहे, दुपारी बनवणार. सगळं काम माझं झालं ना की मग निवांत.
नाही ना.
बघा कसं चिडचिड करतोय सकाळ सकाळी.
किती सांगितलं खाताना नको घेत जा म्हणून.
का खाताने काय लोक काय येणार आहे का तुझ्या तोंडात घास काढायला?
खाताना घेतो कॅमेरा पण बोलता येत नाही ना मला खाताना काय
मग तुला बोलायला कोणी लावलंय?
बोलू नाही तर मग काय होणार, काय चालणार, काय बोलणार आहे?
मी बोलते ना. तर काही या नाश्ता करायला आज आहे राजमा चावल, जिरा राईस आहे आणि राजमा आहे आणि सोबत आहे चपाती. झालं? बोलायची गरज आहे तुला? मला उगाच शायनिंग मारतोस. तसं काही येणार आहे लोकांच्या तोंडातला असा घास काढून खाणार आहे. तर गाईज <laughs> माझं तोंड दिसतंय सुजलेलं, पण मी झोपले नव्हते गाईज. मला खूप जास्त सुस्ती आली आहे जेवले म्हणून. तर आता आमचे होतं ते पार्सल पॅक आणि आज खूप सारे पार्सल ते द्यायचे ते जाऊन, आणि खूप जास्त उशीर झाला, फक्त 10 मिनिटं राहिले तर पार्सल घेतील का नाही ते पण माहीत नाही आहे. पण आता पॅक तर केले ते, बघू आता प्रतीक पण पॅकिंग करतो, तुम्हाला दाखवते बघा आता. हे बघा बिचारा मार्केटिंगवरनं आलाय आता आणि लगेच पॅकिंगला बसलाय, दमलाय खूप जास्त.
काय जमलंय खूप, माझीच वाट बघायची प्रत्येक कामाला, काय करणार.
काय करणार मग?
अजून एक बॉक्स होता की छोटा, हा छोटाच आहे का?
हा, नवऱ्याशिवाय काय काम नाही होत.
आमची लपड आलं, बॉक्स संपले सगळे, तर आम्ही मोठ्या बॉक्समध्ये पॅक करून देतो.
मग आम्हाला मोठ्या बॉक्समध्ये पॅक करतोय.
आमची ऑर्डर आलीच नाही बॉक्स पॅक, आज येणार आहे उशिरा, त्यामुळे वाट बघत होतो, उशीर झाला आज. मला मार्केटिंग होतं, त्यानंतर ते 2-2:30 वाजता शॉप बंद, हे पोस्टाचं बंद होतं. आज हे आपण ऑर्डर व्यवस्थित भरलेत का?
हो भरलं.
येस, व्यवस्थित चेक करून ऑर्डर भरायला लागतं सगळ्या. आणि आजची ऑर्डर नाही आहे.
ते सुरेखाताईंचं भरलं का तू?
तर गाईच हे आमची काही एका दिवसाची ऑर्डर नाही, 2 दिवसाची. आम्ही डब्याची वाट बघत होतो, डबे नाही आले, त्यामुळे आता आम्हाला नाही त्यांनी पॅकिंग करायला लागते.
मोठे डबे ह्या वेळेस मोठ्या डब्यामध्येच पॅक केले हे बघा.
पण उद्या रविवार आहे, प्रॉब्लेम असा की उद्या रविवार आहे. तुम्ही हा ब्लॉग बघताय म्हणजे रविवारी ब्लॉग बघा असाल, हा उद्या रविवार आहे आणि रविवारी बंद असतं पोस्ट, त्यामुळे मग सोमवारी डिस्पॅच करायला मग 2 दिवस अजून लेट. कस्टमरची पेमेंट करून ठेवलेलं आहे, कस्टमरला आपण टाईम लिमिट दिलेला असतो एवढ्या दिवसात येतं म्हणून. लेट झालं की मग कस्टमरचे फोनवर फोन येतात, अजून नाही आलं, अजून नाही आलं, अजून नाही आलं.
हा ना.
मग सगळी गडबड होती. त्यामुळं वेळेवर पार्सल देणं गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. त्यामुळं माझी तर कंबर गेली गाडी चालवून सकाळपासून. आता परत गाडी चालवून मला हे पार्सल द्यायला जायचे. तर चला, झाले आमचे पार्सल पॅक. पाच आहेत तरी पण तिथले तर आम्ही आज चारच देतोय.
चार. थांब एक मिनिट, दोघांना स्टिकर लावायचं. हे पकड एक मिनिट मोबाईल.
त्यातले दोन पार्सल लावून तर मी निघतोय पार्सल घेऊन सगळे.
हे असं दिसतं नंबर, हे नाही घ्यायचं कधी असं कस्टमरचं काय प्रायव्हसी आहे का नाही असं नाही दाखवायचं ब्लॉगमध्ये नंबर वगैरे.
Oh my God, oh my, प्रायव्हसी आहे का नाही? बरं बरे बरे बरे, चल चल, ठीक आहे, जातोय मी लवकर.
ठीक आहे, लवकर जा आणि लवकर ये.
बाय. आणि अशा प्रकारे पार्सल मी परत घेऊन आलेलो आहे, कारण की जसं की मी बोललो होतो, पायनी लय उशीर केला, पायनी लय उशीर केला. 2:30 वाजले जास्त, इथं सगळं बंद झालं. आता डायरेक्ट मंडे को. तब तक ये पार्सल रखने का अपने पास, कस्टमर को अभी लेट जाएगा. लेट जाने के बाद कस्टमर अभी चिल्लाएगा हमारे नाम से, इतना लेट क्यों हो रहा है, हमको टाइम पे चाहिए था, अब क्या करें, कैसे करें, कैसे पहने. आप सबकी 4-5 लोगों की गाली सुनने के लिए रेडी है हम, कुछ नहीं कर सकते, धंधा करना है तो ये भी बात करनी पड़ती है. मोबाईल पकडू व्लॉगिंग पण करणं गरजेचं आहे ना, असा विषय. तर पार्सल मी ठेवलं तिथं आणि मॅडम तोपर्यंत कपडे चेंज करून एकदम टकाटक.
कपडे चेंज केलेत मी. गाईज, मी आली आता खाली, खालच्या रूममध्ये आणि आता आम्ही मोदकाची तयारी करतोय. मला पप्पांनी सगळा नारळ फोडून दिला, नारळ सगळा किसून दिला. माझं अर्ध काम तर पप्पांनीच करून टाकलं. आणि त्याच्यानंतर आता मी गुळ घेतलाय फोडायला,
किती आहे ते दही?
गुळ फोडतीये.
10 किलो आहे, 10 किलो.
देऊन टाकतो.
आणि पप्पांनी खोबरं बघा, केवढं सारं खोबरं किसून ठेवलंय इथं बघा,
2 किलो आणले का मग ते?
हा काय म्हणता?
2 किलो, 2 किलो दही आणलं त्याला.
खोबरं मस्त किसून ठेवलंय. प्रतीक चाललाय मार्केटिंगला,
इथं आहे ना 2 किलो?
हे सगळीच आहे ना.
तिकडे बघा मम्मी आहे किचनमध्ये.
असू दे की.
तर चला
गाडी पण नाही ना.
आज आपण मस्तपैकी उकडीचे मोदक बनवूयात. आमच्या घरी उकडीचे मोदक बनणारे सगळ्यांचे फेवरेट. एवढा हे दोन नारळ आहेत मोठी मोठी आणली होती प्रतीकनी. आता इथं मी ठेवलाय गुळे मक्खी तिकडं. हो बाई, ऐ गुळावरती बसणारच गोड आहे ऑब्विसली. आता चालली तयारी, पण म्हणलं आधी चहा ठेवू, नंतर दोन्ही गॅस बिझी होतील थोडेसे, त्याच्यामुळे आधी चहा ठेवते. मम्मी लेती है इधर. अरे अरे चहा. आणि मम्मीला म्हणलं थांबा जरा आपण चहा पिऊ पहिलं. इथं बघा मम्मी, मी तर आवरलं नाही, काय नाही काय नाही, तशीच मी किचनमध्ये आली आहे गाईज. म्हणजे मी मेकअप वगैरे नाही म्हणजे काही नाही केलंय, केस पण नाही विंचरलाय, फक्त असंच बांधलंय, कारण की आता मला नव्हतं आवरूशी वाटत म्हणून मी तशीच आले. आणि गाईज मी पहिल्यांदा मोदक नाही बनवते, हे सेकंड म्हणजे उकडीचे मोदक हे सेकंड टाईम आहे माझं बनवायचं. मागच्या वर्षी मी पहिल्यांदा बनवले होते.
तर खूप सोपे आहेत. मी तुम्हाला फुल रेसिपी नाही दाखवणार, म्हणजे कसं बनवायचं सगळी प्रोसेस अशी नाही दाखवणार, पण खूप खूप सोपं आहे. काय तुम्हाला दाखवते, थांबा आता. हे बघा गाईस, मी पहिलं तूप टाकलं होतं, त्याच्यानंतर त्यात खसखस थोडी भाजून घेतली आणि लगेच खोबरं टाकलं, कारण की खसखस आपल्याला करपवायची नव्हती म्हणून. आता ह्याच्यात मी लगेच गूळ टाकणार आहे. तूप टाकलं आहे मी ह्याच्यात, आपण तूप पण टाकायचं. आता मी हा गूळ ह्याच्यात टाकणार आहे. हे बघा, आता मी खोबऱ्यामध्ये गूळ सगळं ॲड केला जेवढा मी फोडला होता. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तुम्ही तेवढं गोड टाकू शकता. आणि नुसतं याला परतत राहायचं आहे एकदम बारीक गॅसवर. हे बघा बघा, जे पाणी गरम केलं होतं तूप टाकून त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकलं आणि आता त्याच्यावर मी ठेवणार आहे झाकण थोडे वेळ. हे गरम आहे तोपर्यंत, म्हणजे पीठ आतमधल्या आतमध्ये थोडंसं वाफेवर शिजतं. कधी येऊन म्हणली थांब मी करून दाखवते, मम्मीला पण नव्हता आला.
काय काय म्हणते नीट सांगा. मच्छर अचानक असं व्लॉग मध्ये नाही बोललं लोकांना कळत.
अरे काय झालं आता, हे मला एवढे नाही ना परफेक्ट जमत, तर मम्मी थांब मी बनवून दाखवते. पण मागच्या वर्षीनी पण मम्मीने आजच मला डायलॉग मारला होता आणि मम्मीचा पण नव्हता झाला.
आता
मम्मीने तर माझ्यापेक्षा पण जास्त वेगळं बनवलं होतं.
तुला दाखवलं की एक मग तुला.
नाही मम्मी, इथे बघा कसे पण झाले मोदक तरी खायचे तर तोंडात नाही फुटणार नाही, फुटणार तर नाही.
अरे पण ते फुटले नाही पाहिजे, मजा नाही फुटल्यावर. फुटल्यावर मजा नाही. पण त्याचं मोदकाचं हे होय ना, कसं तो कुठे गेलं मोदकाचं? हे बघा काही मोदक गोल लाडू केला तो.
गप्पा बस, पीठ आहे.
पीठ कमी पडतं का तुला? सारण कमी भर ना मग त्यात, मग तो वरती येईल. सारण कमी भर. हा सारण बघा मग भरती मग ते होतंय. उरलं ना सारण राहून दे, त्यात आपण तळायचे करू पिठाचे, ते पण छान लागतात.
हम्म. हम्म. काय करायचं, असं भरायचं मोदक आणि गोल गोल गुंडा करायचा.
गोल गोल करायचं आणि नंतर त्याला असंच करायचं ना.
हा, हे गावाकडची पण सांगायला आले का अँटिक? सारण राहिले तर राहून दे पायल, आपण ते ह्याचे करू गव्हाचे पिठाचे.
हो, सारण ठेवणारच आहे मी त्याला, कारण की एवढं नाही बनवणार आहे ह्याचे.
हो ते पण छान लागतं गव्हाचे तळे.
चिमटी नीट मार की, खालपर्यंत मार चिमटी.
युट्यूबला व्हिडिओ बघते का?
काय नाही होत रे, आपल्याला घरीच खायचेत ना,
हा अरे पण ते पीठ म्हणजे काय म्हणते मी, फुटलं तर मजा नाही.
फुटणार नाही.
ठीक आहे चला बघूया काहीच. पायल करते, मी पण माझं काम करते जरा. ते बॉक्स मागवले, ते बॉक्स परत कॅन्सल झाले ती ऑर्डर.
शी कशी काय?
इथं मी फोन उचलायचा आणि तिने फोन कट व्हायचा, फोन कट झाला झालं, त्याने कॅन्सलच केला, दाखवलं डायरेक्ट ऑर्डर त्याला. जाऊन दे, मग दुसरीकडनं मागवतो मी त्यापेक्षा.
नाही तर काय.
चला काहीच मम्मी करते इथं दळणाचं काम आणि पप्पा बघते ते यात कॅमेरे फिरवायच्या आधीच. तर ठेवतात. चला भेटू थोड्या वेळाने. अशा प्रकारे आमचे मोदक तयार झालेले आहेत आणि मोदक घेऊन साक्षात आलेले Payal Kamble. Kamble मोदक केले तांदळाचे.
ये ना इकडे, ये दोघं दोघं पण नवरा बायको या इकडे जेवायला. आई जराशी.
मी तुझी रिॲक्शन घेणार आहे, मी ह्याची रिॲक्शन घेणार आहे खाताना.
हा उगाच आहे ना, आम्हाला पण घाबरून ठेवते बघ तुझ्या रडल्याने, आम्ही पण टेन्शन मध्ये.
मला पहिल्या तोंडातलं पाणी पिऊन दे.
हा गिळ गिळ.
कुणाचा घ्यायचं मग?
माझ्या तोंडाला पाणी सुटत.
अगो बाई किती जण काय तुला बोलावं काय कळतच नाही बाबा मला तुला तरी. अरे
सांग कसा झालाय,
अगं कसं
कसा? मस्त काहीच मस्त तूप टाकलंय त्याच्यावरतून मी.
एकदम मस्त.
काय होत
खरंच छान झालंय का?
हो छान आलं तो. मला खाऊन दे मग बोल थोड्या वेळाने.
खा मग आता, खा खा, एन्जॉय एन्जॉय.
काय होत होतं, काय काय होत होतं तुला?
मम्मी मावशी सोबत बोलतीये. आणि काय मोदक आपले मस्त झाले ते. ही बघा गाईज, हे बघा मस्तपैकी मोदक आपले झालेले आहेत रेडी. आणि मी खूप खुश आहे, प्रतीकला आवडला म्हणून मी खुश आहे. तो तिथं एन्जॉय करतोय त्याला मोदक. हे बघा मोदक एन्जॉय करतोय. आणि इथं मी स्वयंपाक आता करणार आहे पूर्ण. आणि आज स्वयंपाकाला काय काय बनवलंय ते बघा. शापूची भाजी बनवायची मला आता. पण येते मी मोदक खाता खाता. पप्पा कसं झालंय मोदक? चांगलं आवडलं का नाही? आवडलं ना पप्पाला? आवडलं म्हणजे झालंय व्यवस्थित.
बघू तुम्हाला कसला मोदक दिलाय तिने? तुम्हाला वेगळा दिला ना आम्हाला वेगळा दिलाय, असं का केलंय का ग? हा
एक सारखा दिलाय
किती सासऱ्याला वेगळा दिलाय मोदक, त्यात सारण जास्त भरलेलं आहे.
पप्पाला स्पेशल.
पप्पा हुंगून पण
हा आयो त्यांचं मोदक मधलं सारण बघायला लागलं, तुला तोंडात घातलं त्यांनी.
तोंड भरलंय किती.
खरंच एक नंबर झालाय मोदक, मस्त केलाय. मला येऊन दिलं नाही, मला हात लावून दिलं नाही. मला म्हणली प्लीज मम्मी तुम्ही बाहेर जाता का? मला अगं एक तर बनवते. अजिबात नको, मला तुमचा मोदक बनाय खायचा, मी माझ्या हातानेच बनवणार आणि खाणार. ठीक आहे बाई म्हटलं, मग मी किचनमध्ये जात नाही बघा.
एवढं एवढं नाही बोलत रे.
नाही काय झालं मागच्या वर्षी मम्मी म्हणली थांब मी पण तुला करून दाखवते कसा मोदक बनवतात. आणि मग मम्मी आली काय मोदक बनवायला, आणि जे मी मोदक बनवले होते का त्याच्यापेक्षा डेंजर मम्मीचाच मोदक होता हा. त्याच्यामुळे म्हणले मम्मी प्लीज.
जे नेहमी ब्लॉग बघितलं त्यांनी गेल्या वर्षी ब्लॉग बघितला असेल. तरी पण आपल्याकडे गणपती बसत नाही म्हणून काय झालं, मोदक तर आम्ही खाऊ शकतो.
तुम्हाला माहिती आहे ना, आम्ही हर सणाला जे लोक करतात ना ते आम्ही करतो.
ईद आली की आम्ही श्रीखुंबा बनवतो, पुरणपोळी बनवतो, मटण बनवतो, आता गणपती बसल्यात मोदक बनवतो. अजून काय असतं रे?
सगळं बनवतो,
अजून काही नसतं एवढं, एवढं असतं.
सगळ्या सणाला बनवतो पण आपण काय काय.
हो, मग असं काय थोडंसे त्यांच्यामध्ये आहे म्हणून त्यांनीच बनवायचं खायचं असं काही
दिवाळीला करंजी बनवतो,
दिवाळीमध्ये तर आपल्याकडे केवढे दिवाळी.
नाही. आम्ही गणपती नाही बसवत, पहिल्यापासूनच नाही बसवत. आणि आता हो, खाण्याच्या बाबतीत मागं नाही.
पण खाण्याच्या बाबतीत आम्ही मागं नाही.
मेन गोष्ट तुम्हाला खरं सांगायचं तर मी हा मग ह्यो मला फोनवर मला बोलून देत नाही आणि परत मला म्हणतो मम्मी ब्लॉगमध्ये येत नाही आणि मम्मी ब्लॉगमध्ये बोलत नाही.
झालंय, चला आजचे दोन शब्द चालू. अरे तू नॉर्मली बोल ना, लाईक हा बोल बोल बोल,
हा, मी नॉर्मलीच बोलते, मी नॉर्मलीच बोलते. तुला माझं बोलणं अवघड वाटतं, त्या ऑडियन्सला माझं बोलणं अवघड नाही वाटत.
बरं बोल.
भांडणं चालली दोघांची.
हा, आणि परत मला म्हणतो मम्मीला बोलवायला लागलं आणि मिसरी लावली की तोंडाजवळ मोबाईल आणतो. हा मम्मी मम्मी मम्मी, त्याला माहिती आहे मम्मीने मिसरी लावली तर काय बोलणार नाही. हा,
मग असं मी मुद्दाम करतो म्हणजे तुला मिसेस आता मम्मी काय बनव,
हो हो.
आणि मी काय बोलायचं अगोदरच. हा, आता झालं हिचं लेक्चर चालू.
तू तर काय तर ज्ञानच पाहतो ना ना.
लय पहिलंच पहिला नाही नाही
हो, ज्ञानच पाजळणार होते मग मी. मग
हा पादळ
पहिला.
माझं ज्ञान तर ऐकून तर घ्यायचं होतं ना, मग बोलायचं होतं ना.
पादळ पादळ पादळ
तू काय पाजळते मी ते तर बोलायचं, ऐकायचं होतं ना अगोदर.
बोला बोला.
पादळ पादळ पादळ.
हा, ऐकायच्या अगोदर. हा, मम्मीचं आता आमच्या मम्मीचं लेक्चर ऐकायचं काय? मी काय लेक्चर द्यायला बसते काय? तर मी शिक्षिका आहे का?
मग कोण आहेस?
हा,
सातवी शिकलीस की?
सातवी शिकलीस की. मला
बरं सांग.
भांडणं चालली.
काय बोलायचं होतं ते तर ऐकून घ्यावं, बोलून तर देत नाही.
बरं गाईज, ऐक ऐक.
आणि मम्मी बोलून देत नाही, मम्मी बोलत नाही.
बोला तर आता, आता नका उचलू फोन, नंतर करा, नंतर नंतर.
मला हे बोलायचं होतं, खरं सांगायचं तर, की आम्ही मोदक बनवत कधी नव्हतो.
हा.
ते तर खरंय.
ही पायल आल्यापासून ह्या पायलच्या तोंडाला लय चटका आहे.
हो
तिला जे काय दुसऱ्याच्या घरात शिजन ना ते तिला शिजवायचं, म्हणजे शिजवायचंच घरामध्ये.
आई ग. दुसऱ्याच्या घरात नाही, जे मोबाईल मध्ये जे दिसल ना.
हा, आणि जे मोबाईल मध्ये दिसल ना त्याने अख्खा श्रावण महिना भरला होता, तिने मोबाईल मध्ये बघून बघून मम्मी हे बघा, मम्मी हे बघा करत होती. हा, त्याच्यामुळं हे मोदक मी कधी बनवले नाही. खरं सांगायचं, खोटं कशाला बोलायचं.
मम्मी नाही बनवले.
आम्ही कधी बनवले नाही, आम्ही कधी खाल्ले नाही. आणि हे पायल आल्यापासून 2 वर्ष झाली मोदक बनवती आणि आम्हाला पण खायला देती, स्वतः पण खाती.
हम्म.
आता करून पण एवढं एवढं ठेवले, आता पण गरम गरम करून दिले.
नक्कल बघा.
अशी बेडवर मी बसलेली असते, इथं आरामशीर आम्हाला चहा येतो, इथं आम्हाला आरामशीर जे काय पदार्थ बनवलेले असते ते येतं.
सारण.
म्हणलं जल ग पायल, तुला एखादा मोदक करून देते. म्हणलं लय, म्हणलं आता नाही का उगाच स्वयंपाक पण करायचा आहे आणि मोदक पण करायचे. हे असा करतो. बरं सांगशील का मला तू बोलायला? सांगा तू कर.
का असं करतोय रे?
बोल.
माझा हात उचलेल म्हणतो, लेक्चर देते, लेक्चर देते.
हा, बोल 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 बोल.
बघा गाईस, तुम्हीच आता काय करायचं प्रतीकचं.
मी काय बोलू मग? आणि म्हणतो मम्मी तुला लोक बघायला आवडतात काय? मला एक शब्दाने बोलू देत नाही मोबाईल मध्ये.
आवडतो
बोलायला लागलं की लगेच मम्मीला काटतो.
जे काय बोलायला लागलं मुद्द्याचं. हा झाला का हिचं लेक्चर चालू? आता हे काय लेक्चर दिलं का? मी घरातलं सांगितलं आपल्या, जे काय आहे ते सत्य सांगितलं ना.
बरोबर. खोका पाणी दे पाहिजे.
<laughs>
सांग, बोल आधीच काय
झालं, संपलं लेक्चर.
एंड नाही, एंड नाही बोल, एंड नाही केला.
एंड तोच करायचा होता की मी तिला मदत करायला गेले की बाई तुला मदत करते, तू जास्त वेळ करायला लागलीस तर दे इकडं म्हणलं एक दोन मोदक मी करते. मम्मी प्लीज तुम्ही बाहेर जाता का, मला एकटीलाच करायचे.
मग एकटीलाच क्रेडिट भेटेल नको का सगळं?
हा
तसं नाही रे, तसं नाही रे,
पायलनी केलंय.
मग मी येऊन बेडवर बसले.
तसं नाही,
तिला माझा स्वयंपाक पण केलेला आवडत नाही आणि मी किचनमध्ये आलेले आवडत नाही, त्यामुळं.
आज स्वयंपाक केलेला आवडत नाही असं नाही, मध्ये मध्ये केलेलं आवडत नाही.
असं काही नाही, असं नाही गाईस. हा ते काय होतं माहितीये का, आमचं किचन छोटं आहे आणि मग त्या किचनमध्ये कसं होतं माहितीये का, एकतर मम्मी खूप लुकडी आहे आणि मी पण त्यात लय लुकडी आहे, त्याच्यामुळे ते जागा तिथं पुरत नाही एवढी, नाही का.
शब्द बदलले की आणि त्यात मी आलो तर मग काय.
आणि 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 सगळ्यात महत्वाचं, जर मी काय करत असले ना, मम्मी म्हणते असं नाही तसं कर, मग मग तर मग मग मला असं वाटतं की मग तुम्हीच करा. मग मग मम्मीला म्हणते मम्मी काय बोलूच नका, मी करते ना माझं माझं. आणि मग माझ्या डोक्याने केलं ना मग ते चांगलं होतं, असं होतं. सांगा मम्मी.
आणि हा आमचा सोनू मला तुम्हाला खरं सांगते, सोनू मला ब्लॉगमध्ये बोलून देत नाही, बोल पण म्हणतो आणि बोलून पण देत नाही.
हा बोलून पण देत नाही आणि म्हणतो लेक्चर झाडती.
आणि म्हणजे हार थोडं म्हणतो. हा झालं आमच्या मम्मीचं लेक्चर चालू झालं आता. आता ह्याच्यावर काय सांगणार आहे आमची मम्मी, काय बोलणार आहे?
काहीतरी बोलणार आहे.
पण तुम्ही मला कमेंट करून सांगा मी काय वाईट बोलते का?
नाही, माझ्या मते नाही बोलत तुम्ही काय वाईट.
जे खरं आहे ते बोलते. आम्ही काय हे करत नाही.
ह्याला ह्याला काहीच कमेंट करा जरा, ह्याला जरा देवा बुद्धी द्या.
आणि आम्ही रिअलमध्ये दाखवतो, आम्ही कॉमेडी करत नाही, आम्ही काय ते हे करत नाही, फेक करत नाही.
फेक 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 नाही करत.
जे काय आहे ते सत्य दाखवतो, सत्य बोलतो.
तर गाईज आता इथला पुढचा प्रवास तुम्हाला ह्या दोघांच्या गप्पा ऐका जरा.
हा आता पुढचा प्रवास हा आहे काय ना, माझा सांगते ना, माझा नंबर आता नवीन बदललाय, तर मी आता करणार आहे मावशीला कॉल.
मला किचन मध्ये जायचंय गाईज. नाही नाही. हा हा
तर ती बघू मला ओळखते का, ती काय फुगवते.
आणि तुम्ही फसवा मावशीला जरा धरा.
तर गाईज मम्मी म्हणली होती प्रँक करू मावशींवरती, पण मावशींनी ओळखलं लगेच मम्मीचा आवाज, त्यामुळे काय प्रँकचा व्हिडिओ मी पूर्ण शूट केला, पण प्रँक काही सक्सेसफुल झाला नाही, त्यामुळे तुम्ही काय पोस्ट केला नाही, ॲड केला नाही ह्यामध्ये. तर आजचा ब्लॉग हा इथेच संपतोय. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग, लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि भेटूया आपण परत उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण मी आता मोबाईल चार्जिंग लावलेला आहे. ब्लॉग हा एडिट करून लगेच पोस्ट करायचा आहे, आपले ब्लॉग पोस्ट होत नाहीत लगेच, त्यामुळं मला अर्जंट अर्जंट ब्लॉग एंड करावा लागतो. पायल बसले जमून, पायलने आज हे पण मोदक पण बनवले आणि कशाची वडी, कोथिंबीर वडी पण बनवली, त्यामुळे मॅडम दमल्यात. मॅडम जेवण वरती आल्या तर बाकीचं मम्मी भांडीचं वगैरे काम करते आणि आम्ही डायरेक्ट वरती आलो. आणि आता काय पुढं ब्लॉग एंड करतो. तर भेटूया आपण नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.